नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
यशवंत नाकील व चन्नाप्पा तेली यांच्यापासून जीवितास धोका. सौ लक्ष्मीबाई कडपट्टी. इचलकरंजी जवाहरनगर येथे सौ लक्ष्मीबाई रमेश कडपट्टी व त्यांचा मुलगा राजू कडपट्टी व त्यांची सून गौरी कडपट्टी व त्यांची नातू असे एकत्र राहतात. तर लक्ष्मीबाई कडपट्टी यांचे पती रमेश कडपट्टी हे थोरला मुलगा सुरेश यांच्याकडे राहतात. रमेश कडपट्टी यांचे वय ब्याऐंशी आहे. याचाच फायदा घेऊन रमेश कडपट्टी यांना फूस लावून घर बळकावण्याच्या उद्देशाने यशवंत नाकील व चन्नाप्पा तेली हे दोघे मिळून लक्ष्मीबाई कडपट्टी जेथे राहतात त्या घरातून लक्ष्मीबाई कडपट्टी, मुलगा राजू कडपट्टी, सून गौरी व त्यांचे नातू घरातून निघून जाण्यासाठी तुमच्यावर वेगवेगळ्या केसेस टाकून तुम्हाला अडकवतो, तुम्हाला पाहून घेतो, त्याचबरोबर अंगावर जाऊन धावून मंगळसूत्र हिसकावून घेणे असा प्रयत्न करीत दहशत माजवत असल्याची तक्रार माननीय प्रांत अधिकारी इचलकरंजी, माननीय जिल्हाधिकारी कोल्हापूर, माननीय पोलीस अधीक्षक सो कोल्हापूर, पोलीस निरीक्षक शिवाजीनगर पोलीस ठाणे, D Y S P Vairan Bazar यांच्याकडे तक्रारीचे निवेदन दिले. या निवेदनामध्ये यशवंत नाकील, चन्नाप्पा तेली यांच्यापासून जीवितास धोका असल्याचेही निवेदनामध्ये नमूद केले आहे.
मी लक्ष्मीबाई कडपट्टी, मा चन्नप्पा ती आणि नायकेल आणि माझं नवऱ्याला बलबल करून सगळं घर वळखवण्याचं समोर करायला लागल्यात. आम्हाला घरातनं बाहेर काढायला लागल्यात. मग माझ्या पोरग्याकडे जाऊन दम देत्यात. माझ्या गळ्यातलं मंगळसूत्र काढून घेतल्यात म्हणे आमच्या अंगावर येत्यात, आमच्या सुनाला अडवत्यात. मग पुढं आम्ही काय करावं? पोलीस स्टेशन मला आम्हाला न्याय द्यावं.